Hello friend, welcome to my new blog. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. मित्रांनो, मी सकाळ सकाळी आलेलो आहे रस्त्यावर. आपली माती टाकलेली होती तिथे, आता एवढीच माती राहिलेली आहे आणि गोणी भरायला मी आलेलो आहे खाली. तर मित्रांनो, आता सकाळचे लगभग सव्वा सात झालेले आहेत आणि आता मित्रांनो एवढीच माती आहे, तर एवढी माती भरून घेऊया आणि मग नंतर आज पूर्ण होईल माती वाहून. आणि सकाळ सकाळी दात वगैरे घासलेत आणि आलेलो आहे काम करायला. तर चला मित्रांनो, आजच्या ब्लॉगला सुरुवात करूया. आणि मित्रांनो, आपल्या जोत्यावर ना सूर्यदेवांचं दर्शन बघा किती छान, आत्ताशीच वरती आलेले आहेत डोंगरातना. तर बघू शकता एकदम छान प्रकारे दिसत आहेत, मस्त व्ह्यू येते. आणि आज पण ढगाळ वातावरण आहे, काय पावसाचं काय सांगता नाही, दोन तीन दिवसात पाऊस येईलच. मस्तपैकी दिसतोय. तर मित्रांनो, तुम्ही जो काही ब्लॉग बघितला तो सगळा कालचा होता, तो ब्लॉग तिथेच काल थांबवलेला. तर मित्रांनो, तो ब्लॉग आज आपण कंटिन्यू करूया. आणि आज मित्रांनो सकाळचे साडे पावणे आठ वाजत आलेले आहेत आणि बघू शकता सकाळची पहाट, सूर्यदेव वरती आलेले आहेत पूर्ण आणि पाणी आलेलं, पाणी वगैरे मारून झालेलं आहे. तर मित्रांनो सकाळची पहाट आणि इथे वडाचं झाड आहे मित्रांनो. तर त्या वडावर पाखरे मस्तपैकी किलबिल करतायत, आवाज येत असेल तुम्हाला. तर मित्रांनो, आज आपल्या घराच्या विटा वगैरे येणार आहेत, दुपारपर्यंत येतील असे बोलत होते. मित्रांनो, आपल्या फायनली विटा आलेल्या आहेत आणि आता खाली जात आहेत. दुपारी येणार होत्या पण दुपारी नाही आल्या, पाऊस होता म्हणून. तर मित्रांनो, विटा वगैरे उतरवून झालेले आहेत, बघू शकता. वीट मस्त आहे आपल्याला भेटले, एकदम लाल शुभ्र आणि व्यवस्थित भाजलेले वगैरे, बघू शकता.
तर मित्रांनो आता उद्यापासनं वाहायला सुरुवात करायला लागेल. आणि मित्रांनो पाऊस पण पडला आपल्या इकडे, तर बघू शकता ओली जागा झालेली आहे, थोडी थोडी ओली झाली आहे, म्हणजे जास्त नाही पडला, थोडा थोडा पडला आहे. आणि त्या साईडला खूप पडला, हवा पाऊस होता पूर्ण. तर चला मित्रांनो आता जाऊया घरी. तर मित्रांनो आज काय जास्त ब्लॉग बनवला नाही आणि आज थोडासा आराम केला, म्हणजे झोपून गेलेलो मी दुपारी. तर मित्रांनो आजचा ब्लॉग पण आपण इथेच थांबूया, कारण काय आत्ता संध्याकाळ झाले आणि थोडासा काम आहे तो करतोय. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच थांबूया. हा ब्लॉग कसा वाटला तो मला कमेंट करून सांगा. तर चला मित्रांनो लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. दम लागला मित्रांनो चढून चढून. तर चला मित्रांनो आजचा ब्लॉग इथेच थांबूया. Bye bye.